नमस्कार कोकणकर, जय शिवराय, जय कोकण, श्री स्वामी समर्थ. मी अनिल दत्ताराम गावडे, राहणार भांडूप. कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. पाठीमागे बॅनर आहे, तुम्हाला दिसतच असेल. त्यावरती या बॅनरवरती नाव राजापूर तालुका शेतकरी उत्पादक कंपनी मर्यादित असं लिहिलेलं आहे आणि याच संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. मी थोडीशी तुम्हाला याची संकल्पना तुम्हाला सांगतो. हा समोर माझ्या हातात जो फॉर्म आहे त्याच्यावरती काही डिटेल्स आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. या फॉर्मवरती तुम्हाला कंपनीला जॉईंट होण्यासाठी हा फॉर्म भरायचा आहे. मुळात त्याच्यावरती नाव, तुमचा ॲड्रेस, तुमचा नंबर, तुमचा फोटो, एक आधार कार्डची झेरॉक्स अशा पद्धतीचं डिटेल या फॉर्मवरती तुम्हाला द्यायचं आहे. कंपनीची संकल्पना अशी आहे की या कंपनीला जोडण्यासाठी म्हणून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला काय मिळणार हे मी तुम्हाला पुढे सांगतोच, परंतु मित्रांनो, या कंपनीची पुढची स्ट्रॅटर्जी काय असेल ही तुम्हाला सांगतो. कंपनीची मेंबरशिप घेण्यासाठी 100, 500 आणि 1000 अशा पद्धतीचं शुल्क तुमच्यासाठी असेल, जो फॉर्म कनेक्टेड असेल. आणि हा शुल्क घेतल्यानंतर तुम्हाला 3 कलरची कार्ड मिळतील, व्हाईट, ऑरेंज आणि ग्रीन. त्याप्रमाणे तुम्हाला सूट असेल 5%, 10% आणि 15% या पद्धतीने कंपनीचं कामकाज चालणार आहे. परंतु जी तुम्हाला पुढे माहिती देतो आहे त्यामध्ये तुम्हाला आत्ताच्या घडीला भांडूप या ठिकाणी केंद्रप्रमुख म्हणून मी स्वतः काम करणार आहे आणि म्हणूनच या कंपनी थ्रू मी 200 फॉर्म आपल्या भांडूपकरांसाठी फ्री, फ्री आणि फ्री दिलेले आहेत. तरी या 200 फॉर्मची जबाबदारी माझ्याकडे फ्री भरण्याची असल्यामुळे मी आपल्या सर्व माणसांना विनंती करतो आहे की या फॉर्मशी पटापट कनेक्ट व्हा, फॉर्म भरा आणि या 15% सूटचे भागीदार व्हा. फॉर्मवरती सगळी डिटेल दिलेली आहे. मी तुम्हाला फॉर्म समोर दाखवतो, त्याच्यावरती तुम्हाला काय वाचता आलं तर बघा, नसेल तर माझ्या नंबरवरती संपर्क व्हा. कंपनीची स्ट्रॅटर्जी काय किंवा पद्धत काय ते तुम्हाला सांगतो. आपण आज फळं, भाजी ह्या सगळ्या गोष्टी बाजारात खरेदी करतो. फळं आणि भाजी कुठून येते, कशी येते आपल्याला काहीही माहिती नसतं.
केमिकलाइज जे काय वस्तू आहेत ते खाल्ल्यामुळे आपल्याला किती त्रास होतो हे आपल्याला माहीतच आहे आजार आणि या सगळ्या माध्यमातून. तर या कंपनीने तो एक सोयीस्कर मार्ग दिला आहे. शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक अशा पद्धतीचा हा कॉन्सेप्ट आहे. माणगाव या ठिकाणी या कंपनीची 65 एकर जागा फार्मिंगसाठी घेतलेला आहे. म्हणूनच हा कोकण फार्म क्लब या नावाने काम करतो आहे. पाठीमागे तक्ता आहे, याच्यावरती या चार कॉलममध्ये ज्या गोष्टी दिल्या आहेत ते मी तुम्हाला सांगतो आहे. पहिल्या कॉलममध्ये आहेत या सर्व भाज्या, दुसऱ्या कॉलममध्ये आहे कोंबडी चिकन, थोडक्यात आपण बॉयलर खातो. या ठिकाणी खुराड्यातली गावठी कोंबडी आपल्याला मिळणार आहे आणि ती आपल्याला केमिकल म्हणजे जे काय इंजेक्शन दिलं जातं त्याच्यातल्या त्या सगळ्या गोष्टी नसतील. या ठिकाणी खाली अंडी आहेत, जी गावठी अंडी आपल्याला मिळतील या कंपनीच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत याची व्यवस्था आहे पोचवण्याची आणि त्याचा रेट खाली दिलेला आहे. रेट चेंज होत असणार आहे, त्याच्यामुळे फायनल रेट नसेल. प्रत्येक हप्त्याला या रेटची डिटेल तुम्हाला दिली जाईल. या चौथ्या कॉलममध्ये सगळा मसाला आहे जो आपल्याला रेग्युलर लागतो आणि तो तुम्हाला समोर दिला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं एकदम प्युअर सगळ्या क्वालिटीच्या वस्तू आपल्या घरापर्यंत येणार आहेत आणि ह्या घेण्यासाठी तुम्हाला या कंपनीशी जोडायचं आहे. आणि तुम्ही, आम्ही म्हणजे मी, आपण सगळ्यांनी मिळून या कोकणी उद्योगाला आपण चालना देऊया आणि आपल्या कोकणातील सर्व उद्योजक याला जोडलेले आहेत. सगळ्या कोकणातल्या आयटम याच्यामध्ये कोकणी मेवा आहे, पिठं आहेत, मसाला आहे, तुमचे खाजा, लाडू हे सगळे प्रकार आहेत. फक्त कडधान्य नाही आहे. या सगळ्या वस्तू ज्या आपल्याला घरात लागणाऱ्या त्या आपल्या घरातून गावातून येणाऱ्या वस्तू असतील तर सगळ्यांनी याच्यावरती नक्की विचार करावा. खूप कमी कालावधीत 200 फॉर्म संपतील. मी सुरुवात केली आहे, आपली वाट बघतोय. फटाफट ऑर्डर करा. धन्यवाद, नमस्कार.
राजापूर तालुका शेतकरी उत्पादक कंपनी मर्यादित कोकण फार्म क्लब थेट शेतकरी आणि ग्राहक योजना. आपलं भांडूप केंद्र कोकणातल्या फळभाज्या आणि पालेभाज्या, कांदा, बटाटा, कोकणी नारळ आणि गावरान कोंबडीची अंडी उपलब्ध. अहो, कोकणचे सर्व अस्सल आरोग्यवर्धक पदार्थ थेट तुमच्या घरी, एकाच छताखाली उपलब्ध. कॅश ऑन डिलिव्हरी आणि घरपोच डिलिव्हरी. सभासद नोंदणी चालू आहे, तरी केंद्रप्रमुखांना कॉल करून आजच संपर्क करा. धन्यवाद.